Audio Jungle.
आपण पाहत आहात Press Media News.
Solapur जिल्हा नियोजन समिती निधीतून भाजप जिल्हा सरचिटणीस व वाघोली ग्रामपंचायत सदस्य श्री विकास भैया वाघमारे यांनी मंजूर करून आणलेल्या वाघोली कोरवली रस्ता खडीकरण व मुरमीकरण करणे या कामाचा उद्घाटन शुभारंभ आज करण्यात आला. सोलापूर जिल्ह्याचे नेते लोकप्रिय आमदार श्री सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली व सोलापूर जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या जिल्हा नियोजन निधीतून हे काम मंजूर केले होते. या विकास कामाचा शुभारंभ भाजपा मोहोळ तालुका अध्यक्ष श्री रमेशजी माने यांच्या शुभ हस्ते व माजी सरपंच श्री रामचंद्र दादा पतंगे आणि सरपंच श्री नेताजी भैया वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य पवन वाघमारे, उपसरपंच मंगेश गावडे, अण्णा अंकुशराव, विलास अंकुशराव, बापू अंकुशराव, अशोक मसरे, राजू कोरे, बाळू हरणे, अनिल गावडे, मनोज हरणे, संतोष सोनवणे, प्रशांत फाळके, भैरवनाथ अंकुशराव, विकास माने, दत्तात्रय वाघमारे, गोपाळ हरणे, श्रीमंत नुले, अतुल गावडे, बहादूर हरणे आदी नागरिक उपस्थित होते.